अर्जदार किशोर आत्माराम अवचार, वयवर्ष 40, व्यवसाय नोकरी, ग्राम महसूल अधिकारी, राहणार एकतानगर रिसोड, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम. विषय: आरोपी नामे सचिन रमेश विटकर, वयवर्ष 20, राहणार लिंबाळा तांडा, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली व वाहनात उपस्थित अज्ञात इसम व गाडी मालक यांच्यावर गुन्हा नोंद होण्याबाबत सविनय सादर आहे की तहसीलदार रिसोड यांच्या लेखी आदेशानं अवैध रेती वाहतूक व उत्खनन यावर कारवाई करण्यासाठी पथक तयार करण्यात आलंय. दिनांक 29 डिसेंबर 2024 रोजी तहसीलदार रिसोड व त्यांच्यासोबत दूरध्वनीद्वारे तोंडी व लेखी आदेशान्वये किशोर अवचार स्वतः ग्राम महसूल अधिकारी रिसोड भाग 3, धनंजय काष्टे ग्राम महसूल अधिकारी रिसोड भाग 1, लखन उसारे ग्राम महसूल अधिकारी मांगुळ झणक, सदाशिव पडवे मंडळ अधिकारी रिठद असं माझं कार्यक्षेत्र असलेल्या हिंगोली रोड निजामपूर इथं अंदाजे रात्री 10:30 वाजेच्या दरम्यान गौण खनिजाच्या वाहनांची तपासणी करता थांबलो असता अंदाजे 10 वाजून 45 मिनिटांनी पिवळ्या रंगाचे विना क्रमांकाचं अशोक लेलँड कंपनीचा टिप्पर निदर्शनास आला. त्यास हात देऊन थांबवण्याचा प्रयत्न केला असता तो भरधाव वेगानं पुढे निघाला. त्यामुळं पथकानं त्यास वारंवार हात दाखवून थांबण्याची विनंती केली, परंतु तो भरधाव वेगानं गाडी चालवत होता. हिंगोली रोड ते रिसोड स्थित व्यंकटेश नगरमध्ये त्यानं भरधाव वेगानं गाडी चालवली. आमच्या शासकीय वाहन क्रमांक MH 37 AD 2555ने त्याचा पाठलाग सुरूच ठेवला. व्यंकटेश नगरमध्ये रस्ता बंद असल्यानं वाहन चालकानं गाडी थांबली व गाडी थांबल्यानंतर वाहनाला बसलेला अज्ञात इसम तिथून पळून गेला. वाहन चालकास त्याचं नाव विचारले असता त्याचं नाव सचिन रमेश विटकर, वयवर्ष 20, राहणार लिंबाळा तांडा, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली असल्याचं सांगितलंय. त्यास गाडीची कागदपत्र व गौण खनिज वाहतूक परवान्याची मागणी केली असता त्याच्याकडे कुठलेही कागदपत्र आढळून आले नाही. तसेच त्याला वाहन मालकाचं नाव विचारले असता त्यानं सांगितलं नाही. त्याचा पिवळ्या रंगाचा विना क्रमांक असलेला टिप्पर चेसिस क्रमांक MB 1 GW GCD 6 RR 6 CA 6217 असल्याची नोंद असलेल्या व अज्ञात त्यात अंदाजे 2 ब्रास रेती असलेला टिप्परचा पंचासमक्ष पंचनामा करून सदर वाहन पोलीस स्टेशनला घेण्याबाबत सांगितले असता वाहन चालक सचिन रमेश विटकर, वयवर्ष 20, राहणार लिंबाळा तांडा, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली यांना वाहन पोलीस स्टेशनला घेऊन जाण्यास नकार देऊन धक्काबुक्की केली व शासकीय कामात अडथळा आणला. तसेच वाहन मालकानं रेती चोरी करण्यासाठी अपप्रेरणा दिली व वाहन रेती चोरीसाठी वापरण्यास दिले म्हणून वाहन चालक सचिन रमेश विटकर, वयवर्ष 20, राहणार लिंबाळा तांडा, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली, वाहनात उपस्थित असलेला अज्ञात इसम व वाहन मालक यांच्या विरुद्ध शासकीय कामात अडथळा केला म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला असून टिप्पर चालक सचिन रमेश विटकर, राहणार निंबाळा तांडा, तालुका सेनगाव याच्यावर रिसोड पोलीस स्टेशनमध्ये भारतीय न्यायसंहिता कायद्याअंतर्गत 282, 132, 49, 3(5) कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून टिप्पर चालक सचिन रमेश विटकर याला अटक करण्यात आली आहे. पुढील तपास रिसोड पोलीस स्टेशनचे ठाणेदार भूषण गावंडे यांच्या मार्गदर्शनाखाली डोंगरे SPI Risod police करत आहेत.
प्रतिनिधी केशव गोरकळ, रिसोड, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.